जेव्हा काहीच नव्हतं, न प्रकाश न जीव, तेव्हाच एका रहस्याची सुरुवात झाली. सुमारे चार पॉईंट चौदा अब्ज वर्षांपूर्वी सूर्याभोवती फिरणाऱ्या धुळीपासून पृथ्वी जन्माला आली. तेव्हा पृथ्वी होती फक्त आग, लाव्हा आणि सतत होणारे स्फोट. पण सगळ्यात मोठं रहस्य, पाणी कुठून आलं? शास्त्रज्ञ म्हणतात, उल्कांमधून. पाण्यातून जन्म झाला पहिल्या सूक्ष्म जीवाचा आणि सुरू झाला जीवनाचा प्रवास. डायनासोर आले, पण एक उल्का आणि सगळं संपलं. हजारो वर्षांनी माणूस आला, पण प्रश्न तोच राहिला. पृथ्वीवर जीवन फक्त इथेच आहे का, की अजून कुठेतरी कोणी आपली वाट पाहतोय?